सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
नाही नाही आता हे बस आता फार कर्ज झाले. अरे कर्ज तर होतच असतंय, ज्याच्यावर कर्ज आहे तोच खरा मर्द आहे. बस हा, कर्ज तर असलंच पाहिजे, बरोबर आहे का नाही? कर्ज तर असलं मग कर्जाला काय घाबरून जायचं, एवढं काय घाबरायचं? नाही नाही आता बस मी मागच्या संक्रांतीला साडी सांगितली, साडी आणलीच नाही, आता मी चालले माहेरी. असं कसं साडीसाठी कुठं माहेर जात असतात का? अरे मग माझा बाप साडी घेतोय म्हणे, माझा बाप साडी घेणार आहे मला, माझा बाप साडी घेणार आहे म्हणून जाते, तिकडं जाते, इकडलेच पैसे कापसाचे चोरून नेते, बरोबर आहे का नाही? हां, इकडलेच पैसे नेते, इकडलेच पैसे नेते, बस इकडं पिशवी टाकून नेत असते म्हणे, का चोरून कापूस विकलेले पैसे असतात ते, बरोबर आहे ना? हां, चोरून कापूस विकलेले पैसे तिकडे घेऊन जाते आणि त्याच पैशाची साडी घेते आणि इकडे येऊन लोकांना सांगते माझ्या भावानं साडी घेतली, माझ्या भावानं साडी घेतली. हे असलं आहे, बरोबर आहे का? हां, असं कसं? हो, असं होणार नाही. रामायणाची पोथी घरात होती, मग तिला मंदिरात काय यावं लागलंय? एखाद्या म्हाताऱ्या माणसाला ज्या वेळेला घरातून बाहेर काढलं जातंय ना, त्यावेळेला म्हातारी माणसं कुठल्या तरी मंदिराचा आश्रय घेत असतात, मंदिरामध्ये जाऊन बसत असतात. तसं रामायण तुम्ही घराच्या बाहेर काढलं आणि घराच्या बाहेर काढून तिथं महाभारताची पोथी ठेवली, म्हणून प्रत्येकाच्या घरात महाभारत चालू आहे. बघा, तुम्ही सांगत नाही ती गोष्ट सोडून द्या, पण प्रत्येकाच्या घरात महाभारत आहे ही गोष्ट मात्र निश्चित आहे. रामायण तुम्ही घरात ठेवा, रामायण तुम्ही अंतकरणात ठेवा, तुमच्या घरात कधी भांडणच होणार नाही बघा, तुमच्या घरात कधी दुःखच येणार नाही बघा. फक्त पैशाला तुम्ही किंमत देऊ नका, तर तुम्ही संस्काराला किंमत द्या, तुम्ही समन्वयाला किंमत द्या. आणि समन्वयाला जर किंमत देत असाल तर तुमच्या प्रपंचामध्ये नक्की समाधान मिळेल. अरे ही प्रभूची कथा ही देव बनवणारी कथा आहे, देव बनवणारी कथा आहे. प्रभूची, माझ्या प्रभूची कथा ही संत बनवणारी कथा आहे. माझ्या प्रभूची कथा ही आपल्याला माणूस बनवणारी कथा आहे. सांगून जातो मी, माझ्याकडे लक्ष द्या. देव बनणं फार कठीण आहे, देव बनणं एवढी सोपी गोष्ट नाही. तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही उद्याच्या उद्या देव झालो पाहिजे, काहीतरी एखादा मार्ग सांगा महाराज की आम्ही देव झालो पाहिजे, माझ्याकडे लक्ष द्या, सांगतो मी तुम्हाला, देव बनणं एवढी सोपी गोष्ट नाही. आणि देव बनणं किती कठीण आहे हे माझ्यासारख्या कथाकाराला आणि कीर्तनकाराला विचारण्यापेक्षा, यांच्यासारख्या गायक वादकाला विचारण्यापेक्षा मला वाटतंय देव बनणं हे किती कठीण आहे हे तुम्ही काय करा, मंदिरामध्ये जा आणि मंदिरामध्ये जी मूर्ती आहे, मूर्ती एखादी मूर्ती बसवलेली, त्या मूर्तीला विचारा, म्हणावं आम्हाला देव बनायचंय, तू अगोदर दगडच होती ना? ती म्हणे हा बाबा मी अगोदर दगडच होते. मग तुला लोक तुझ्या पाया पडतायत, लोक तुझ्यावर फुलं ठेवतायत, कथेला आल्याच्या नंतर महाराजाच्या अगोदर देवाच्या पाया पडलं जातंय, मग तुझ्या एवढे लोक थाट करतायत, एवढे लोक तुझ्यावर प्रसाद ठेवतायत, दूध आहे तुला, अभिषेक आहे, सोमवारी प्रत्येक सोमवारी तुझा अभिषेक आहे, तुझ्या लोक पाया पडतायत, आमच्या सुद्धा लोक पाया पडले पाहिजे, काय केलं पाहिजे?
कसं जगलं पाहिजे? ऐका माझं, ऐका बाबा, हे कुणा कुणी सांगणार नाही तुम्हाला, मी तुमचा आहे म्हणून मी सांगतोय मी तुम्हाला, ऐका, हे पुन्हा कधी ऐकायला मिळणार नाही. त्यावेळेला ती मूर्ती सांगेन, बाबा काय करावं लागेल सांगा ना. मूर्तीला विचारलं, ती मूर्ती म्हणेल, बाबा देव बनण्यासाठी डायरेक्ट मंदिरात येऊन बसल्याच्या नंतर लोक तुमच्या पाया कधी पडणार नाहीत. मग काय करावं लागेल? तुझ्या तर लोक पाया पडतात, तू मंदिरात बसली ना, तू मंदिरात बसली म्हणून लोक तुझ्या पाया पडतात. ती मूर्ती सांगेन, मंदिरात बसल्याच्या नंतर लोक पाया पडत नसतात. मला मंदिरात बसण्याच्या अगोदर तुम्हाला जर देव बनायचं असेल तर तुम्हाला पाथरवटाकडे गेलं पाहिजे. पाथरवट कळतो ना तुम्हाला? दगड घडवणारा गवंडी काय म्हणतात त्याला आपल्याकडं? आ वडरी, वडरी, बरोबर आहे का नाही? त्याच्याकडे तुम्हाला जावं लागेल. असं आहे का? मग त्या पाथरवट म्हणताय त्याला. पाथरवटाकडे गेल्याच्या नंतर तो लगेच आम्हाला देव बनवून का? तो आमच्या पाया पडेल का? <laughs> पाया पडेल का असं म्हटल्याच्या नंतर मूर्ती सांगते, बाबा वडरी कधी पाया पडत नसतोय, पाथरवट कधी पाया पडत नसतोय. मग काय करेल तो? तो अगोदर तुमच्या छातीवर बसेल. अरे बापरे, छातीवर? हा, तुमच्या छातीवर बसेल. मग बापरे, छातीवर बसल्याच्या नंतर हा मग हातामध्ये छन्नी घेईन, छन्नी, हा हातामध्ये हातोडा घेईन, हातोडा, आणि हातोड्यानं असं ठोकेल. अरे बापरे, मग तर त्रास होईल ना. हा नाक बनवेल, नाक बनवत असताना किती त्रास होईल, कानं बनवत असताना किती त्रास होईल, आम्हाला त्रास होईल ना. त्याला ती मूर्ती सांगेन, अरे टाक्याचे घाव सहन केल्याशिवाय तुम्हाला देव गणपती कधी मिळणार नाही, तरी मिळणार नाही. ज्यावेळेस तुम्ही सहन कराल त्यावेळेलाच तुम्हाला महाराज देव पण मिळतंय. तुकोबारायला म्हणावं लागलं, साहुनी टाकी घाय पाषाण देव झाला पाहे. बस देव व्हायचं आहे ना, दगडाला देव बनण्यासाठी अगोदर घाव सहन करावे लागतात. माझ्याकडे लक्ष द्या, तुम्ही जेवढे आलात तेवढेच लक्ष द्या. तुमच्या प्रपंचामध्ये जर तुम्हाला समाधान मिळावं असं वाटत असेल ना, तुम्हाला काही गोष्टी सहन कराव्याच लागतील. <laughs> सहन कराव्या लागतील. अरे असू द्या, थोडं प्रपंचामध्ये थोडंफार तर चालतच असते ना. अरे प्रपंचात आलं म्हणून काय लगेच माहेरी जाण्याचा विचार मनात, असं कसं रे बाबा, बरोबर आहे की नाही? असं कसं लगेच लगेच मनामध्ये आलं, मी माझ्या बापाला सांगणार आहे, मी माझ्या भावाला सांगणार आहे, अरे असं कसं, असं कसं होईल सांग. थोडंफार तर सहन करा ना तुम्ही. ऐका माझं, येड्याचं ऐका एवढा, तर तुम्ही शहाणी माणसं समोर बसलायत, मी वेडा माणूस तुम्हाला सांगतोय, ऐका माझं एवढं. थोडंफार सहन तर करावं लागेल. थोडं दुःख येतच असतं ना. अरे एवढं तेवढं दुःख तर जीवनामध्ये येणारच आहे ना. मग दुःखाला तुम्ही घाबरून कशाला जाताय, कशाला घाबरून जाताय? नाही नाही आता हे बस आता फार कर्ज झाले. अरे कर्ज तर होतच असतंय, ज्याच्यावर कर्ज आहे तोच खरा मर्द आहे. बस हा, कर्ज तर असलंच पाहिजे, बरोबर आहे का नाही?
कर्ज तर असलं मग कर्जाला काय घाबरून जायचं, एवढं काय घाबरायचं? नाही नाही आता बस मी मागच्या संक्रांतीला साडी सांगितली, साडी आणलीच नाही, आता मी चालले माहेरी. असं कसं साडीसाठी कुठं माहेर जात असतात का? अरे मग माझा बाप साडी घेतोय म्हणे, माझा बाप साडी घेणार आहे मला, माझा बाप साडी घेणार आहे म्हणून जाते, तिकडं जाते, इकडलेच पैसे कापसाचे चोरून नेते, बरोबर आहे का नाही? हां, इकडलेच पैसे नेते, इकडलेच पैसे नेते, बस इकडं पिशवी टाकून नेत असते म्हणे, का चोरून कापूस विकलेले पैसे असतात ते, बरोबर ना? हां, चोरून कापूस विकलेले पैसे तिकडे घेऊन जाते आणि त्याच पैशाची साडी घेते आणि इकडे येऊन लोकांना सांगते माझ्या भावानं साडी घेतली, माझ्या भावानं साडी घेतली. या असतंय, बरोबर आहे. हां, असं कसं? हो, असं होणार नाही. विनोदाचा भाग सोडा, पण प्रपंच म्हटल्याच्या नंतर ऐकताय तुम्ही सगळेजण, असं मी गृहीत धरतोय, प्रपंच म्हटल्याच्या नंतर थोडंफार तर प्रपंचामध्ये दुःख येणारच आहे, पण त्या दुःखाला तुम्ही घाबरू नका, तुम्ही सहन करायला शिका. माझ्याकडे लक्ष दे, मी तुम्हाला एक सांगतो बघा. काय झालं, परवा एका दुकानाचं उद्घाटन होतं, पहिने एका दुकानाचं उद्घाटन होतं, मला निमंत्रण दिलं होतं, व म्हणजे महाराज निम तुम्हाला या दुकानात. दुकान कशाचं होतं सांगू तुम्हाला? दुकान होतं एका लोहाराचं दुकान होतं, लोहाराचं. ऐका हा ऐका, लोहाराचं दुकान होतं. मला त्या ठिकाणी निमंत्रण दिलं होतं, म्हणे महाराज माझ्या दुकानाच्या उद्घाटनाला आलं पाहिजे, तुम्ही मोठी माणसं आहेत, आम्ही गरीब माणसं आहेत, गरिबाच्या कधीतरी कामाला पडत जा. तुम्हाला खरं सांगू का, कधीतरी गरिबाच्या कामाला पडत जा. गरीब माणसंच नाव काढत असतात का, श्रीमंत माणसं काय तुमचं नाव काढत असतात काय? गरिबाच्या लग्नाला जा. बस, मी फक्त सांगणारा महाराज नाही बुवा, मी करणारा महाराज आहे. आमचे हे मुंजा महाराज आहे तिथं, हे तुमचे अंकुश महाराज, ही सगळी महाराज मंडळी तिथं बसलेले. मी वहिनी नाही म्हटलं तरी वर्षातल्या दहा अकरा पंक्ती गरिबाच्या पोरीच्या लग्नामध्ये घालत असतो. बस, मी फक्त सांगत नाही तर मी करणार आहे. दहा अकरा पंक्ती सहज घालतो. गरीबाला मदत करण्याचा मला पहिल्यापासून छंद आहे, मी करत असतो. अरे काय आठ दहा हजार रुपये लागतात एक पंगत घालायला, काय लागत नाही महाराज, पण एवढा आनंद मिळतो. आनंद नाही लगेच देवच मिळतो बघा, तेवढा आनंद होतो. गरीबाला मदत करा, देव मिळेल. देव आपण बघितलाच नाही. तुम्ही कधी देव बघितलाय का? नाही नाही, स्वप्नात सुद्धा देव आला नाही आपल्या कधी, स्वप्नात सुद्धा माझ्या तर आला नाही बुवा. कधीतरी मंदिरं दिसतात फक्त मंदिरं, अजून देव स्वप्नात आला नाही महाराज. माझ्या नाही, आपल्याला देवाशपथ सांगतो, आपल्या स्वप्नात आला नाही. तुमच्या कुणाच्या जर स्वप्नामध्ये देव आला असेल तर आमचा दंडवत आहे तुम्हाला, तुमच्या पाया पडतो. कुणाही सांगा की आमच्या देव स्वप्नात आलाय. नाही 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 नाही. अरे भजन सुद्धा स्वप्नात येत नाही. आपल्या स्वप्नात म्हशीचे शिंग येतात, बरोबर ना? अशा हां म्हशीचे शिंग, हां अशा म्हशी असे शिंग येतात, बरोबर आहे का नाही? हां अशी म्हैस तशी म्हैस, असे म्हशीचे शिंग येतात ते, हां बरोबर आहे ना?
असे येतात. स्वप्नामध्ये देव कधी आपल्या आला नाही, येणारही नाही. पण देव जर कुठं आहे असं तुम्ही विचारत असेल तर मी सांगतो बघा, गरीबाच्या घरामध्ये देव आहे, गरीबाच्या, बरोबर आहे ना? गरीबाला मदत करा, गरीबाला मदत केल्याच्या नंतर तुम्हाला नक्की देव मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझ्या दादानो, श्रीमंताला कधी जेवायला बोलूच नका, नाही नका बोलू. तुमच्या घरी जर एखादी पंगत ठेवली असेल ना, मी सांगतो माझं ऐका एवढं, माझं नाव सांगा घरी, श्रीमंत माणसाला तुम्ही जेवायला बोलू नका. तुमच्या घरी जर एखादी पंगत ठेवली असेल तर मी गावात ज्याला कधी जेवायला मिळत नाही ना त्याला तुम्ही जेवायला बोलवा, पहिलं त्याला बोलवा. अरे आमच्यासारखे काय कुठेही मिळत असं जेवायला, काय आमच्यासारखे भरपूर आहेत, बरोबर आहे ना? अरे भरपूर मिळतात, असे काय आम्ही कोण आठवण ठेवणार आहेत महाराज. तुम्हाला एक घटना सांगतो महाराज, मी आमच्या धारूरला मी घडलेलं आहे बरं हे सगळं, मी काही खोटं सांगत नाही. की चष्मा घेण्यासाठी गेलो होतो मी, चष्मा घेण्यासाठी का दुकानात गेलो होतो, चष्मा घेण्यासाठी दुकानामध्ये गेलो आणि ऐका माझं, दुकानात गेल्याच्या नंतर मी विचारले वा केवढ्याला आहे चष्मा, म्हणे चारशे रुपयाला आहे, चारशे रुपये. हां, नाव काय म्हणे, मी नाव सांगितलं, नाव सांगितले त्यानं ऐकलं नाव आणि मी पैसे द्यायला लागलो. तो म्हणला महाराज बऱ्याचदा तुमचं नाव आम्ही ऐकून आहेत, टी व्हीवर सुद्धा तुम्हाला पाहिले, आम्ही यूट्यूबवर तुम्हाला मोबाईलमध्ये नेहमी बघत असतो, आमचे कामगार लोक तुमचंच कीर्तन ऐकत असतात महाराज, पैसे नको महाराज तुमचे आम्हाला, तुम्ही आमच्या दुकानामध्ये आलात हेच आमचं परमभाग्य आहे, तुमचे पाय आमच्या दुकानाला लागले आमच्यासाठी भरपूर झाले. नाही माझ्याकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या, नाही महाराज पैसे नकोय तुमचे, राहू द्या पैसे. अरे मी म्हटलं बाबा चष्मा काय फुकट येतो का तुला, पैसे काय घरी तयार होतो का? हा पाच पन्नास रुपये कमी घे पण घे ना बाबा पैसे घे ना, असं कसं? नाही म्हणला महाराज पैसे घेणारच नाही म्हणे मी तुमचे, माझ्याकडे लक्ष द्या, घेणारच नाही म्हणे पैसे. मी त्याला खरं हां खरं सांगतोय मी हे सगळं, हे दृष्टांत सांगत नाही. मी त्याला म्हटलं बाबा पैसे घे ना आणि मला तू चारशे रुपये सोडणार आहेस ना, चारशे रुपये सोडणार आहेस ना, मी तुझं नाव कधी घेणारच नाही, कारण मला चार हजार रुपये देणारी माणसं आहेत, मला चाळीस हजार रुपये देणारी माणसं आहेत, या जगात मला चार लाख रुपये देणारी सुद्धा माणसं आहेत, चार लाख रुपये देणारे तिथं मला माणसं आहेत, तिथं चारशे रुपये माझ्या कुठं ध्यानात राहणार आहेत? तू चारशे रुपये मला सोडून दिले याची मला जाणीव नाही, हे माझ्या ध्यानात सुद्धा राहणार नाही. आणि कदाचित जर माझी आणि तुझी नंतर कधी महिन्याभरानं भेट झाली आणि मी जर तुला रामराम नाही घातला तर म्हणशील बा यांना फुकट चष्मा दिला नाही आणि साधा रामराम सुद्धा घातला नाही, असं होऊ शकतं बऱ्याचदा. म्हणून फुकट कुणाचं ठेवायचं नसतंय महाराज, अजिबात नाही. फुकट आपल्याला एखाद्यानं शंभर रुपये दिले आणि शंभर रुपये दिल्याच्यानंतर त्याला जर पुन्हा पुन्हा आपली भेट झाली आणि त्याला आपण ओळखलं नाही, तो म्हणत असणार याला शंभर रुपये दिले नाही यानं ओळखलं सुद्धा नाही साधं. मला वाटतं दूध सुद्धा कुणाचं फुकट घेत जाऊ नका, अजिबात नाही. अरे हिला दूध दिलं होतं चहा करायला, ते महाराजाने मला ओळखत सुद्धा नाही, असं होतं कधी कधी.
मी खरं सांगतोय सगळं. मी त्याला सांगितलं, बाबा मलाही दोनशे चारशे रुपयाचा चष्मा फुकट देण्यापेक्षा एक काम कर, एक काम कर बाबा, एखादा खेड्यातला माणूस हा काठी टेकत काठी टेकत एखादा म्हातारा माणूस तुझ्या दुकानामध्ये येईन, त्याला खरी चष्म्याची गरज आहे. मला काही गरज आहे का? मी स्टाईल म्हणून चष्मा घेतलाय. त्या म्हाताऱ्याला चष्म्याची गरज असेल आणि त्या वेळेला त्याला गरज असते ना वेळेला चारशे रुपयाचा तुझा चष्मा आहे, त्याच्याजवळ फक्त दोनशेच रुपये आहेत. तो म्हातारा विचारेल की चष्मा केवढ्याला आहे, तू सांगशील चारशे रुपयाला आहे. म्हातारा म्हणेल माझ्याकडे दोनशेच रुपये आहेत. ते दोनशेच रुपये त्याच्याकडून घे, त्याच्यातले पुन्हा पन्नास रुपये त्या म्हाताऱ्याला परत दे, त्याला बसला एस टीला जागतील ना जायला, आणि त्याला दीडशेच रुपयाला तो चष्मा दे. मरेपर्यंत चष्म्याला हात लावला की तो म्हातारा तुझी आठवण काढल्याशिवाय राहणार नाही. याचा अर्थ असा आहे, तुम्हाला जर मदतच करायची असेल तर एखाद्या गरीबाला मदत करा, श्रीमंताला मदत करू नका, अजिबात नाही. आम्हाला काय देताय तुम्ही? आम्हाला तुम्ही पन्नास रुपये देणार आहेत, आम्हाला पन्नास लाख देणारी माणसं आहेत. आम्हाला तुम्हाला द्यायचंच असेल तर आमच्या अण्णाला द्या, बरोबर. हां, मी विनोद नाही सांगत, फक्त भजन करण्यावरच त्यांचा प्रपंच आहे, भजन करण्यावर त्यांचा प्रपंच आहे. म्हणून पायली पायली तुम्ही धान्य जरी अण्णाला दिलं तरी कमी पडेल. द्या, तुम्ही द्या. तुमच्या घरात जर भरपूर असेल तर द्या महाराज, दिलं पाहिजे. हा हा ते भागवत, हा ते काय नाही नाही असं असं द्या, आम्हाला नका, आमच्या भागवताला देऊ नका, त्यांना द्या, बरोबर आहे का नाही? हां, आम्हाला देऊ नका. मी विनोद नाही सांगत, खरं सांगतोय. हे घरामध्ये सहा माणसं आहेत, फक्त त्यांचं भजन करण्यावर चालतंय सगळं. ज्याला गरज आहे त्याला द्या, दिलंच पाहिजे, त्याला दिलं पाहिजे. आम्ही तर देतो बाबा, त्यांना विचारा, आम्ही त्यांना मदत लागेल ती मदत करत असतो. आपला विषय एवढाच आहे, आपला मुद्दा एवढाच आहे की त्या लोहाराच्या दुकानाचं उद्घाटन होतं, हे सांगत होतो मी तुम्हाला. मी तिथे गेलो होतो. आता लोहाराचं दुकान म्हटले, लोहाराच्या दुकानात काय काय असतं? अरे काय काय असतं? गोळ्या, बिस्किट, चॉकलेट हे असते ना? हो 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 म्हणा, हो असते, चॉकलेट असतात म्हणा, हां चॉकलेट असतात म्हणा, हां भाकरी असतात म्हणा, तिथं भाजी असते म्हणा. लो अरे लोहाराचं दुकान म्हटलं, लोहाराचं दुकान माहिती का तुम्हाला? लोहाराचं दुकान म्हटले खिळे होते, हातोडी होती, हातोडा होता, छन्नी होती, एक गाडो बांधलेलं होतं, तो भाता होता, वांग वांग असतो ना तो भाता, हा भाता होता. आणि सगळ्याच्या मध्यभागी एक आयरन होती. आयरन कळते ना तुम्हाला? अरे आयरन कळते का? कुंभाराच्या घरी असते बघा आयरन, असते ना? अण्णा असते का? नाही नाही नसते म्हणते, आवा असतं म्हणते कुंभाराच्या इथं. आयरन असते का? आवा असतो, आवा, बरोबर आहे. हां हां, ते आम आमच्या अण्णा कुंभार आहेत, पण त्यांना गाडगे बनवता येत नाहीत महाराज. काय करता, बरोबर आहे का? त्याला गाडगे सुद्धा येत नाहीत बनवता. अरे कुंभाराला कुठं गाडगे येत नसतात का?
पण आमच्या अण्णाला येत नाहीत, गाडगे सुद्धा येत नाहीत, बनवता येत नाही. लोहाराचं दुकान, खिळे, हातोडी, हातोडा, छन्नीनी एक आयरन होती. मला उद्घाटनाला बोलवलं तर मी कुंकाचा करंडा घेतला. ऐकताय ना तुम्ही? कुंकाचा करंडा घेतला आणि मी हातोडीला कुंकू लावलं, हातोडीला कुंकू लावलं, छन्नीला कुंकू लावलं. तर तो दुकानदार म्हटला, बाबा अगोदर हातोडीला कुंकू लावायचं नाही, अगोदर छन्नीला कुंकू लावायचं नाही, अगोदर आयरनीला कुंकू लावायचं आहे. अरे मी म्हटलं आयरन जुनी आहे, हातोडा नवा. हा बाबा आयरन जुनी आहे, बाबा आयरन जुनी आहे. माझ्या पंजोबांनी ही वापरली, माझ्या आजोबांनी हीच आयरन वापरली, माझ्या वडिलांनी हीच आयरन वापरली आणि माझ्याकडे सुद्धा हीच आयरन आली बाबा. मी त्याला सांगितलं आयरन जुनी आहे, हातोडी हातोडा नवीन आहे. नवीन वस्तूला अगोदर कुंकू लावायचं असतं का जुन्या वस्तूला लावायचं असतं? अगोदर हातोडीला कुंकू लावू दे. तो म्हटला नाही बाबा, अगोदर आयरनीला कुंकू लावायचं आहे, कारण आमच्यासाठी आयरन ही देव आहे, याच्यावर आम्हाला पैसा कमवायचा आहे, आयरनीला कुंकू लावायचं आहे. मी त्याला विचारलं आयरन जुनी आहे? हा बाबा खूप दिवस झालं. मी त्याला विचारलं बाबा हातोडी हातोडा नवीन का आणि आयरन जुनी का? तो म्हटला बाबा असे कितीतरी हातोडे माझ्या हातून तुटलेत, अशा कितीतरी छन्न्या माझ्या हातून तुटल्यात, असे कितीतरी घन माझ्या हातून बोचरे झालेत. पण मी त्याला विचारलं मग हातोडी हातोडा का तुटले आणि आयरन का टिकली बाबा? तुटले टिकले हे लक्षात येतं ना तुमच्या? हातोडी हातोडा का तुटले आणि आयरन का टिकली असं म्हटल्याच्या नंतर तो दुकानदाराच्या डोळ्यात पाणी आलं आणि दुकानदार म्हटला बाबा हातोडी हातोडा हे घाव घालणारे आहेत ना, घाव घालणारे आहेत ना, म्हणून लवकर तुटले बघा. हातोडी ही घाव, आयरन ही घाव सहन करणारी आहे ना, म्हणून अजून टिकलेली आहे. म्हणून घाव घालणारी माणसं लवकर संपत असतात, घाव सहन करणारी माणसं या जगामध्ये मोठी होत असतात. म्हणून तुम्हाला जर तुमचं नाव व्हावं असं वाटत असेल, घरातल्या माणसांनी जर तुमचं नाव काढावं असं वाटत असेल, तर प्रपंचामध्ये थोडंफार तर कष्ट मिळणारच आहे दादा. ते घाव तुम्ही सहन करा. एखाद्या वेळेला सासऱ्याचं बोलणं तुम्ही सहन करा, एखाद्या वेळेला सासूचंही बोलणं सहन करावं लागेल, नंदेचंही बोलणं सहन करावं लागेल, नवऱ्याचंही सासरवास तुम्हाला त्रास सहन करावाच लागेल. त्रास सहन करा. त्रास देणाराला एक दिवस कंटाळा येईल आणि तो म्हणेल की बस आता त्रास द्यायचा नाही. तुम्हाला विचारावं लागत होतं की आज एक दिवस सहन करत राहा, सहन करत राहा, एक दिवस असा येईल की तुम्हाला विचारल्याशिवाय घरातली भाजी होणार नाही. फक्त सहन तर करावं लागेल. हातोडी हातोडा छन्नी असतं ना हे सगळं घरामध्ये. हा हातोडा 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 असतो ना, हातोडा, हा हातोडा, त्याला डोकं नसते बघा, म्हणून बरोबर ना, डोकं नसते म्हणून अधूनमधून तुम्ही आठवण करून देता, तुम्हाला तर अजिबात डोकं नाही असं म्हणत असता तुम्ही, बरोबर आहे ना, तुम्हाला अजिबात अक्कल नाही. हातोडा, हा हातोडा हातोडा हातोडा, हा छन्नी, छन्नी सुद्धा असते बघा घरात. ननंद, हा ननंद, हा छन्नी, छन्नी लवंगी मिरचीच असते ती, बरोबर आहे ना, ननंद.
लवंगी मिरची माहिती आहे का तुम्हाला? लवंगी नाही नाही नाही, आपल्याकडे लवंगी मिरचीच नाही महाराज. हां, लवंगी मिरची उत्तर हिंदुस्थानमध्ये, उत्तर भारतामध्ये लवंगी मिरची ती जन्माला येत असतानाच अशी उभ्या कानानं जन्माला येते, वरी वरी अशी. हां, आपल्या मिरच्या खाली येतात, ही वर अशी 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 होती, वर वर पाय करून अशी जन्माला येत असते, बरोबर. लवंगी मिरची तुम्ही बघितली नाही. लवंगी मिरची असते, छन्नी असते, हातोडा असतो, हातोडी सुद्धा असते. सासू सासू हां सासू. आता एवढ्या दिवस तुम्ही ऐकताय कथा कीर्तन, असा एखादा शब्द ऐकला का तुम्ही? नवरावास आहे का? नवरावास असा शब्द आहे का? आहे का? बोला. नाही ना? नाही. मग सासरावास असा आहे का? ननंदवास नाही, दीरभायावास नाही, नाही. फक्त एकुलता एक सासूरवास, कारण फक्त एकट्या सासूचा वास येतो, दुसऱ्या कुणाचा वास येत नाही महाराज, बरोबर आहे ना? सुनाला दुसऱ्या कुणाचा वास येत नाही. अरे सासूरवास सहन करत राहिला तर तुम्ही एक दिवस या जगामध्ये देव झाल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी देऊ दे. अरे आयरन आहे, आयरन ती सहन करत असते, म्हणून या जगामध्ये ती आयरन मोठी होत असते. बस मला सांगायचंय की ही सगळे झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हातोडा, हातोडी, छन्नी हे सगळं असतंय घरामध्ये. असं वाटतंय आपण देव बनलो पाहिजे, तर देव बनणं सोपं नाही. आपण संत बनण्याचा विचार करू, संत बनणं एवढं सोपं नाही. साधू बनणं किती कठीण आहे हे आपण आळंदीच्या माऊलीला विचारू. आळंदीचे माऊली सांगतील की बाबा साधू होणं फार कठीण आहे. ऐका गड्या, थोडा आवाज द्या. साधू होणं फार कठीण आहे. किती कठीण आहे साधू होणं. आळंदीमध्ये माऊली राहत होते. ऐका, आळंदीमध्ये माऊली राहत होते. माऊलीचे मायबाप लहानपणातच निघून गेले होते. सिद्ध बेटामध्ये आमचे माऊली राहत होते आणि सिद्ध बेटामध्ये माऊली राहत असताना आळंदीमध्ये माधुकरी मागण्यासाठी माऊली जात होते. माधुकरी मागण्यासाठी माऊली गेल्याच्या नंतर आळंदीतले लोक त्यांना माधुकरी वाढत नव्हते. दादा, समाज असाच आहे, जी माणसं चांगलं काम करत असतात त्याला ही लोक नेहमी त्रास देत असतात, बरोबर आहे ना? नेहमी त्रास देत असतात. चांगलं करणाऱ्या माणसालाच लोक का त्रास देतात बरं? नेहमी त्रास देत असतात. माऊलीने झोळी घेतली. ऐका, मुक्ताबाई सात वर्षाची चिमुकली मुक्ता ज्ञान दादाला म्हणते, दादा भूक लागली रे दादा, ए दादा, दादा भूक लागली बाबा, खूप भूक लागली बाबा. मुक्ताबाईचा विरह माऊलीला सहन होत नाही. हातामध्ये झोळी घेतायत माऊली आणि झोळी घेऊन माधुकरी मागण्याकरता आळंदीमध्ये जातायत. माधुकरी मागतायत की मामाला माधुकरी द्या. ऐका बाबा, एवढा भाव, डोळ्यात पाणी येईल बघा तुमच्या.
माऊली माधुकरी मागतायत आणि माधुकरी मागताच असताना खाप खूप वाईट असतं दादा, हे आम्ही सगळं सहन करतोय, आम्ही हे केलेलं आहे. माधुकरी लोकाच्या घरी जाऊन भाकरी मागावं लागतात बाबा. माधुकरी मागायला आम्ही गेलो आणि माधुकरी मागायला आम्ही गे ते गेल्याच्या नंतर माऊलीला कोणी माधुकरी वाढली नाही. आणि जी माधुकरी वाढली ना त्याच्यात ब्राह्मणाच्या पोराने माती कालवली, माती कालवली. आणि जे पीठ खाली पडलं होतं ना ते पीठ सुद्धा पायानं असं सगळं मिक्स करून टाकलं. का माहितीये? आपण निघून गेल्याच्या नंतर वरचं वरचं पीठ हा ज्ञाना भरून नेईल ना, हे सुद्धा त्याला खायला मिळालं. किती क्रूर लोक असतील हो, किती क्रूर लोक असतील. हा ज्यांच्या नावावर ज्ञानोबा तुकाराम म्हटलं की संध्याकाळी गुलाबजाम खायला मिळतात. आळंदीमध्ये माऊली मागदुकरी मागितली, कोणी दिली नाही. सिद्ध बेटामध्ये येत आहेत, जोडी खुंटीला अडकून ठेवतायत आणि माऊली आता घरामध्ये बसतायत. त्या जो झोपडी ना माऊलीची ताटी, त्या झोपडीमध्ये जातायत, बाहेरून ताटी लावून घेतायत आणि ताटी लावून घेतल्याच्या नंतर माऊलीमध्ये जातायत. मुक्ताबाई सात वर्षाची, बघा माझ्याकडे ऐका, सात वर्षाची मुक्ता, झगा घातलेला आहे आमच्या मुक्ताबाईनं. चित्र डोळ्यासमोर उभं करा, दोन वेण्या घातलेल्या आहेत, मायबाप नाहीत, सात वर्षाचं लेकरू आणि मायबाप मेले. तुम्ही विचार करा, मायबाप गेल्याच्या नंतर काय दुःख असतं दादा. आई असते ना ती आई असते. मी पहिलीला होतो शाळेमध्ये, तेव्हा आमची आई होती. मला नेहमी म्हणायची, बाबा तू महाराज झाला पाहिजे, तू कीर्तनकार झाला पाहिजे, तुझी कथा मला ऐकायची रे एकदा. मग कालची जी कविता मी तुम्हाला म्हणून दाखवली ती माझ्या मायनं मला पहिलीला असताना शिकवली होती. ती कविता मला शिकवली आणि माझी माय मिळाली. शर आला तो, ही माझ्या मायनं शिकवली होती मला. माझी माय म्हणत होती, ही कविता म्हणत जा रे बाबा, ही कविता म्हणत जा बाबा. रामायण सांगत असताना, श्रावण बाळाची कथा सांगत असताना गोड वाटते रे, म्हणत होती माझी माय. पण माझी माय समोर असताना मला कधी कथा करता आली नाही, कारण मी कीर्तनकार झालो आणि माझी माय तोपर्यंत निघून गेली. खरं सांगू, माझ्या मायेनं जर मला एखादा कलेक्टर बनवलं असतं तर माझ्या मायेची आठवण मला तुमच्या या कथेमध्ये काढता आली नसती. माझ्या मायेनं मला महाराज बनवलं ना, म्हणून माझ्या मायेची मला आठवण करून देत आहे. दुसरं एक म्हणायची माझी माय, मी तुम्हाला म्हणून दाखवेल. हिरव्या हिरव्या तुळसाबाई आणिक चंचल, हे एक म्हणायचे. हिरव्या हिरव्या तुळसाबाई आणिक चंचल, हिला नाही नाक डोळे भुलविले गोपाळ.
म्हणायची. मला नेहमी माझ्या माईची आठवण येत राहते. माझी माय माझ्यापेक्षा दिसायला चांगली होती. माऊलीचे मायबाप मेले होते. सात वर्षाची मुक्ता, आठ दिवस झालं पोटात अन्नाचा कण नाही. अरे तीन टाइम जेवताय का तुम्ही? तीन टाइम तरी तुम्हाला भूक लागते ना. आठ दिवसापासून पोटात अन्नाचा कण नाही माझ्या मा मुक्ताच्या. माझा दादा माधुकरी मागायला गेला, मग आता आमचा दादा आणीन, मग आम्ही स्वयंपाक बनवू, आम्ही खाऊ, असं मुक्ताबाई म्हणत होती. आणि मुक्ताबाई असं म्हणत असताना की आज बराच वेळ झालो बाबा, आमचा दादा अजून आला नाही. कसं ऐका बरं, हे कथा तर आपण ऐकतोच आहोत, पण हे महत्त्वाचं आहे बघा. अरे आमचा दादा तर अजून आला नाही बाबा, आमचा दादा कुठं दिसलाय नाही, माझ्याकडे लक्ष द्या बाबा, आमचा दादा कुठं असेल बाबा, माझ्याकडे लक्ष द्या गड्या. आणि ज्या वेळेला आमच्या मुक्ताबाईनं, अजिबात इकडं तिकडं बघू नका, माझ्याकडे लक्ष द्या. ज्या वेळेला मुक्ताबाईनं आपल्या त्या ताटीमध्ये वाकून बघितलं, ताटी तर लावलेली बाबा, ताटी लावली दादा, आणि असं कोडाच्या भिंतीमधून असं ओढून मध्ये बघितलं तर दा ताटी ही लावलेली, जोडीसुद्धा खुंटीला अडकलेली. ऐकताय तुम्ही, चित्र डोळ्यासमोर उभं करा. आणि आता मध्ये बघितलं तर ज्ञानदादा सुद्धा गुडघ्यामध्ये मुंडकं घालून ढसा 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 रडतोय.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.